मी मी का लपून काम? आणि मुळात माझा विषय येतोच कुठे? माझं काय, तुझं काय? मी नवरा बायकोंबद्दल बोलत होते, तू थोडीच माझा नवरा आहेस. झालं तुझं बोलून?
का?
काही नाही. मी तुझी बायको आहे की नाही मला माहित नाही, पण या घरची सून मात्र नक्कीच आहे. सगळ्यांचं सगळं बघावं लागतं मला, तुझ्यासारखं नाही. डायनिंग टेबलवर येऊन बसलं की आयतं ताट आलं पुढे.
काय म्हणायचंय का हिला? मी माझ्या घरात बसून आयतं खातो का? मुळात हे घर माझं आहे, मी वाटेल ते करेन. ही कोण आहे मला सांगणार? मलाही माझ्या रिस्पॉन्सिबिलिटी चांगल्याच कळतात. मी सुद्धा घरातली कामं करू शकतो हे हिला दाखवूनच दे.
हॅलो. हो सौरभ, हो मी येते. नाही, मी नाही सांगितलंय त्याच्या. नको नको, तू नको येऊस, मी येते. ठेव.
नंतर बोलतो.
रिक्षा. Cheese pizza, corn pizza, mushroom pizza, chicken pizza, नाही पिझ्झा नाही नाही व्हेजिटेबल डिलाईट काय?
हा, हा, हाय ग, धडधडायलंय ग. का- काय काय तब्येत बरी आहे ना तुझी?
अहो खरे बाई, तुमची धडधड ना जरा कंट्रोल मध्ये आणा, कारण आता ही काजल खरे अजिबात थांबणार नाहीये.
म- म्हणजे एक मिनिट, चिमटा काढ मला.
मॅडम, आमच्याकडे चिमटा नाही, पिझ्झा मिळतो. Cheese pizza, corn pizza, mushroom pizza, chicken pizza, vegetable delight, double cheese, thin crust यापैकी कोणताही. आणि आईस टी सुद्धा आहे, कोल्ड कॉफीही आहे, पण चिमटा मिळत नाही इकडे. तर तुमची काय ऑर्डर आहे मॅडम?
पाणी, पाणी गावाल का?
मिळेल ना, लगेच आणते.
ए, पाणी देवा, पाणी का?
तुमची ऑर्डर.
इतक्या fast delivery.
Thank you madam, तुम्ही बिल पे केलं.
हं?
तुम्ही टिप सुद्धा दिली. तुम्ही खूप चांगल्या मॅडम. तुम्ही पुन्हा या.
वय काजू, आपल्याच घरात एका मोठ्या हॉटेलात बसल्यावानी वाटतंय.
वाटतंय ना?
वय
तुलाही वाटतंय ना? हे बघ आई, आता ही काजल ना अशी प्रॅक्टिस करणार आहे ना की कॅफेचा मालक सुद्धा बोलला पाहिजे की काजल खरेपेक्षा भारी कोणीच नाही.
वय वय तसंच होईल. एक दिवस स्वतःच मोठं असं हॉटेल काढ. हा, अशीच मेहनत कर. हं? एकदम आपल्या
कलाताई सारखं. आई, तू नेहमी माझी टोपी पाडतेस.
हम्म. बोल आता. मला या घरात काही काम करता येत नाही.
काय म्हणजे?
शब्द फिरवू नकोस हा आता. तू एकदा बोललीस म्हणजे संपलं. आता मी काही ऐकून घेणार नाही.
काय ऐकून घेणार नाही? हे बघ, नक्की काय बोलायचं ना ते ठरव आणि जरा श्वास घे. असं वाटतंय वरून उडी मारून आलायस खाली.
उलट बोलू नकोस हं मला. हे माझं घर आहे, माझ्या घरात मला कोणी उलट बोलू शकत नाही.
बर, झालं तुझं, करू मी माझं काम.
बरं, एवढं कॅज्युअली बरं?
तुला बरं म्हणायचं, तुला तुझी चूक दाखवली की राग येतो. नक्की करू काय मी? हे बघ, जो काही मुद्दा आहे ना तुझा भांडणाचा, तो मलाही सांग, म्हणजे मलाही सोपं पडेल.
तू असं का म्हणालीस मला या घरात सगळं आयतं मिळतं खायला?
मी असं म्हणाले नाही, मी एवढंच म्हणाले की जसं तुला आयतं ताट मिळतं तसं मला मिळणार नाही.
असं खा नाही तर असं खा, अर्थ तोच होतो. मी काय या घरात फक्त खातो? हसायला काय झालं? हसायचं नाही हं? मला सांग, या घरात मला फक्त खाता येतं?
तुला काय खाता येतं माहित नाही, पण माझं डोकं नक्की खाता येतं तुला.
उगाच विषय बदलू नकोस हा. तुला काय वाटतं, स्वयंपाक फक्त तुलाच करता येतो? मला काहीच करता येत नाही?
नाही येतं. त्या दिवशी ऑमलेटचं काय केलंस बघितलं.
त्या दिवशी एकदा चुकून झालं म्हणजे नेहमी असं होतं असं नाहीये.
कसं आहे ना चांदेकर, कधीतरी मान्य करावं ना आपल्याला एखादी गोष्ट जमत नसेल तर. त्या दिवशी मी नाही मान्य केलं मला तुझ्या कामातलं काही येत नाही ते, तसं तूही मान्य कर, तुला स्वयंपाकातलं काही येत नाही.
एक सेकंड, मला सांग कोण आहे मी? कोण आहे मी?
हा का?
आती आगाऊ. माझा मुद्दा तो नाही. अद्वैत चांदेकर आहे ना मी. मी काहीही करू शकतो. तू मला चॅलेंज करू नको, पचका होईल नंतर.
अरे असं कसं, तू the great अद्वैत चांदेकर आहेस, घे ना तू चॅलेंज बिंदास.
मला उचकवू नकोस, नंतर वाट लागेल तुझी.
मी काही तुला उचकवत वगैरे नाही आहे, पण तरी तुला घ्यायचं असेल चॅलेंज तर घे ना.
चुप, एकदम चुप. आता बघशीलच तू मी कसं काम करतो ते. दे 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 चॅलेंज दे.
आता तू एवढं म्हणतोसच आहेस तर देते. तुझं चॅलेंज हे आहे की आत्ताच्या आत्ता ताबडतोब इथनं वर जायचं आणि तुझं जे काही काम आहे ना ते करायचं.
<laughs> जोक होता हा? आतापासूनच घाबरलीस? मी आज सिद्धच करून दाखवेन, मी स्वयंपाकात सुद्धा सगळं काम करू शकतो ते.
बापरे, सगळ्यांना आजच जेवायचंय.
मग करू शकतो मी. तू सांग ना मला काय करू मी.
ऑमलेट सोडून काही.
का आता जळतेस का? मिरच्या झोंबल्या का? खरे?
नाही, मी विचार करत होते, त्या दिवशी नयनाताईने स्वयंपाक केला होता तेव्हा मला पिठलं भात करावा लागला होता. आता इमर्जन्सी आल्यावर काय बनवायचा हा प्रश्न आहे.
आता तुझा अति आगाऊपणा कसा फोडणीला टाकतो बघ. तू फक्त सांग मला काय करायचं.